त्यानंतर विष्णू वसंत आरोलकर. तर यांची पर्सनॅलिटी अशी वाटते आनंद दिघे साहेबांची पर्सनॅलिटी वाटते ना, तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ त्यांच्यासाठी.
विष्णू वसंत आरोलकर उर्फ भाऊ आरोलकर, Patkar हायस्कूल इयत्ता आठवी ब पासून दहावी ब पर्यंत एका वर्गात. लोकल इथेच गाव गावातच असतो. बाकी काय सांगण्यासारखं काय, सगळेच जण बघतात, गावात असतात ते हाय फाय करतात आणि पुढे जातात. ओके.
आठवण सांग बरं इतकी मस्ती केलंय.
नाही, आठवणी म्हणजे
अजून बोला सर, तुमच्याकडे खूप अपेक्षा आहेत. तुम्ही काय करता?
मी माझा छोटासा बिझनेस आहे, तोच करतो.
अच्छा, हा,
आणि आठवणी खूप आहेत हो, सांगायला गेलो तर एक आठवण मी एकटाच घेणार आहे.
हो, एक सांगा, एक सांगा, एक एक तर नक्कीच सांगा.
आणि बाकी हा, इयत्ता दहावी ब मध्ये आम्हाला बाईंनी एक निबंध सांगितला होता, म्हणजे मुलाखत घ्यायची असते त्यावेळी. हा, तेव्हा ना मुंबईत गोटशी गोट गाव काय काहीतरी गाव आहे बघा एक वाटीत मिळतं रायगड, थंय खूप पाऊस पडलेलो आणि पूर इल्लो आणि नागोठणे खूप पाऊस पडलो आणि पूर इलो. बाईनी पूरग्रस्ताची मुलाखत घेऊन सांगली म्हाका. तर मी मुलाखत फक्त त्याचं नाव लिहिलं आणि रडात घेतलंय. अरे रडताय घे का तू? तर नाही म्हटलं, पूरग्रस्ताची बायको हॉल गेली, तो रडता, बाकी त्याका काय सांगू की जमणार नाही.
अरे वा, खूप सुंदर. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. अशा आठवणी अ, सगळ्यांकडे असणारच आहेत. आपण काही आठवणी ताज्या करून सर्वांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आणायचं आहे. धन्यवाद सर.